ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 लोकमतवर maharashtrachaMahasangram आणि या महासंग्रामामध्ये महाराष्ट्राचं भविष्य ठरवण्यासाठी म्हणून एक मोठी राजकीय कुस्ती महाराष्ट्रामध्ये रंगलेली आहे. एकमेकांना चितपट करण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये डाव टाकले गेले आणि हे सगळं आपण बघितलं.
निश्चित मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की यंदाची ही विधानसभा निवडणूक आहे, आमच्या समोर लढायला कुठला पैलवानच नाहीये. sharad pawar आंनी त्याच्यावरती जे उत्तर दिलं त्याच्यावरची बातमी 2 दिवस रंगली. इतकंच नाही, ते काय म्हणाले हे सांगणार नाही, मात्र हे म्हणाले की आपण कुस्तीच्या संघटनेचे अध्यक्ष राहिलेलो आहे, तेव्हा पैलवानकीबाबत आम्हाला आव्हान देऊ नका.
आणि 80 वर्षाच्या पैलवानाने दंड थोपटलेले महाराष्ट्राने पाहिले, त्यामुळेच यावेळेसची ही कुस्ती, राजकीय कुस्ती अत्यंत महत्वाची चुरशीची ठरलेली आहे.
चुरशीची ठरलेली आहे. आणि त्याच sharad pawar आंची मुलगी Supriya Sule या मतदानाचा हक्क बजावतानाची आता दृश्य आपल्या समोर आलेली आहेत.
Baramati च्या खासदार Supriya Sule या मतदानासाठी बाहेर पडल्या.
सगळ्यांनी हे केलंच पाहिजे. आपल्याला हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून दिलेला आहे, त्याच्यामुळे उत्सवात सगळ्यांनी साजरा.
एकंदरीतच सगळीकडे असं म्हणण्यात आलं विरोधकांकडून की कुठे सुद्धा दिसत नाहीये, निवडणूक होतीये, फक्त तेच दिसत आहेत, विरोधक दिसत नाही, असं कुठेतरी आरोप विरोधकांनी तुमच्यावर केला.
मला असं वाटतं आज मतदानामध्ये या सगळ्या विषयावर खूप
काय सांगाल एकंदरीतच?
आघाडीचं सरकार येणार.
मैम, हिंदी में जानना चाहेंगे, क्या उत्साह लग रहा है Baramati?
Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही मतदानाचा हा जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेला आहे तो उत्सव आहे आणि त्या उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सगळे आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. आपणही मतदान करा ही
मैम, लगातार बारिश और आज थोड़ा खुला आसमान है।
देखेंगे कि आज Baramati में हम मतदान कर लिया है. बारिश कम ज्यादा है, लेकिन मेरा विश्वास है कि लोग जल्दी उठ के जब बारिश की तो मतदान हो जाएगा.
महाराष्ट्र की जनता का मूड क्या कह रहा है?
हमारी सरकार आएगी.
काय सांगाल, एकूण परिस्थिती जर पाहिली तर मतदानावर परिणाम होण्याची
बघूया ना दिवस कसा होतोय, कशा ओव्हर स्पेक्युलेट करत बसायचं.
प्रतिसाद कशा
प्रचार अतिशय उत्तम झालेला आहे. तुम्ही सगळ्याच्यावर पाहिलाय, सोशल मीडिया सगळीकडे पाहिलेलं आहे. आता मतदार राजा ठरवेल.
जिस तरह से ईडी की जो कार्रवाई है मैम, कहीं ना कहीं उसका असर आते दिख रहा है आपको जो चुनाव में?
मेरे ख्याल से ये इलेक्शन है और हम वोट सिर्फ विकास के नाम पे ही मांगे. हमेशा विकास ही हमारा एक ही रहा है, राष्ट्रवादी कांग्रेस और हमारे मित्र पक्षों का.
bjp ने भी पूरा ईडी से लेकर पूरा जोर लगाया, बगैर काफी सभाएं करी हैं, तो कहीं ना कहीं आपको लगता है उनका पलड़ा है इस वक्त, क्योंकि सेंट्रल लेवल के मिनिस्टर्स हैं, कैबिनेट मिनिस्टर्स हैं, उन्होंने आए थे पूरे
आप देख रहे हैं, अगर कुछ था ही नहीं, इतने लोगों के आने की जरूरत नहीं, इतने लोग आए, इसी में आपको समझ में आनी चाहिए.
Okay, thank you.
तेव्हा Baramati च्या खासदार Supriya Sule यांनी मतदान केलेलं आहे आणि आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एक जी लढत आहे Baramati मध्ये ती